नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्कमध्ये जी भरती झालेली आहे त्या भरतीचा रिझल्ट लागलेला आहे. तो रिझल्ट कसा पाहायचा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये मेरिट जे किती लागेल हे सुद्धा आपण यामध्ये पाहणार आहोत. तुमचे ऑब्जेक्शन घेतल्यानंतर तुमचे किती मार्क झालेले आहेत आणि त्याचबरोबर नॉर्मलायझेशन झाल्यावर किती मार्क तुम्हाला मिळालेले आहेत हे सर्व यामध्ये दिलेलं आहे. तर ते डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ही वेबसाईट ओपन होईल. या वेबसाईटवर आल्यानंतर किंवा जर तुम्हाला डायरेक्ट पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे तो WhatsApp Group जॉईन जॉईन करा किंवा स्क्रीनवर तुम्हाला जो नंबर दिसत आहे त्या नंबरला व्हॉट्सअपवर हाय असा मेसेज पाठवा, तुम्हाला मी तिथे P D F directly send करेन. तुम्ही या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला ज्या पदासाठी अर्ज केलेले आहेत ते पद जे आहे, आता समजा इथे exam result constable cum driver हे एक पद होतं, ठीक आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पी डी एफ डाउनलोड करता येईल. मी पी डी एफ तो सुद्धा तुम्हाला डाउनलोड करून दाखवणार आहे. जर तुम्ही पिऊन या पदासाठी अर्ज केलेला असेल तर यावर क्लिक करा आणि स्टेनो टायपिस्ट या पदासाठी अर्ज केलेला असेल तर यावर क्लिक करा. आता जवान जे पद आहे, ठीक आहे, जवान या पदाचा निकाल अजून अपलोड केलेला नाही, ठीक आहे, इथे आपल्याला दिसत नाही, तो सुद्धा लगेच अपलोड होईल. थोड्या वेळाने जरी अपलोड झाला तर मी तुम्हाला तसं नोटिफिकेशन व्हॉट्सअपवर देईल, त्यामुळे WhatsApp Group जॉईन करा, तिथे तुम्हाला त्याची पी डी एफ मी सेंड करेन. आता आपण यापैकी एक रिझल्ट डाउनलोड करून पाहूया की त्यामध्ये कशा प्रकारे तो रिझल्ट दिलेला आहे ते. आता इथे तुम्ही पाहिलं तर पिऊन या पदाचा रिझल्ट आपण डाउनलोड केलेला आहे. यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर दिसणार आहे, त्यानंतर तुमचा रोल नंबर, त्यानंतर तुमचं नाव दिसणार आहे इथं, आणि हा जो कॉलम आहे यामध्ये ऑब्जेक्शन नंतर तुमचे मार्क किती झालेले आहेत ते मार्क पडलेले आणि नॉर्मलायझेशन झाल्यानंतर तुमचे मार्क किती वाढलेले आहेत हे इथं दिसणार आहे. अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक पदाचा रिझल्ट डाउनलोड करून पाहू शकता. तुम्ही तुमचं नाव चेक करा. यामध्ये जर तुम्ही डायरेक्टली इथे वरती नावसुद्धा सर्च करू शकता. इथे तुमचं नाव सर्च केल्यानंतर डायरेक्टली नाव येईल, तिथे तुम्हाला किती मार्क पडले ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि स्पर्धा परीक्षेच्या अपडेटसाठी आणि याच्याही पुढच्या अपडेटसाठी सर्वच्या सर्व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. या व्यतिरिक्त तुमचा डाऊट असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता.